श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर गायीच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. अनंत चतुर्दशीचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास मानला जातो, कारण या दिवशी अनंत व्रताची पूजा जी आहे तर ती केली जाते. म्हणजेच आपण या दिवशी विष्णूची अनंत रूपाची पूजा जी आहे तर ती करत असतो. विष्णू पूजेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणूनच आपल्याला गायीच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. त्यासोबतच गायीला एक वस्तूसुद्धा खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःखे अडचणी नष्ट होतील, घरातील जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर तीसुद्धा नष्ट होईल, आर्थिक स्थिती जी आहे तर तीसुद्धा सुधारेल. तर आपल्याला गायीच्या कोणत्या अंगाला स्पर्श करायचा आहे, गायीला कोणती वस्तू खायला द्यायची आहे हे आपण पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला म्हणजे गोमातेला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गोमाता असते तर त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. ज्या घरामध्ये रोज गोमातेची पूजा केली जाते तर त्या ठिकाणी 33 कोटी देवतांचे पूजन केल्याचे पुण्य प्राप्त होत असते आणि अशा घरांवरती नेहमी 33 कोटी देवदेवतांची कृपा राहते. जी व्यक्ती गोमातेची सेवा करते त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःखे कष्टे जी आहेत तर ती नष्ट होत असतात. गोमाता जी आहे तर ती कामधेनू आहे आणि आपल्या मनातील भावना समजून ती आपल्या इच्छा पूर्ण करत असते. शास्त्रामध्ये सुद्धा बघा, गोदान म्हणजे गाय दान करणे हे अत्यंत शुभ मानले आहे. आपल्या पत्रिकेमध्ये जर मंगळाची स्थिती वाईट असेल तर ब्राह्मणास गाय दान केली जाते आणि नवग्रहांना शांत करण्यासाठी तसेच शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी काळ्या गायीचे दान करावे असे सुद्धा सांगितले जाते. तर एवढं महत्त्व जे आहे तर ते गायीला म्हणजेच देशी गाई जिला आपण म्हणतो गोमाता तर त्या गायीला आहे. अशा गायीला आपल्याला काय करायचं आहे तर तिच्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे तर तिच्या कानामध्ये सांगायची आहे. गाय जी आहे तर ती दैवी आणि नैसर्गिक उपकाराची प्रतिनिधी आहे अशी सुद्धा मान्यता आहे. तसेच गोमाता ही वेगवेगळ्या देवतांशी जोडलेली आहे. बघा, शिव म्हणजे ज्यांचे वाहन नंदी आहेत, यानंतर इंद्र ज्यांचा संबंध कामधेनुशी आहे, यानंतर कृष्ण गोचरणातूनच कृष्णाला जे काही ज्ञान प्राप्त झाले तर ते झाले होते. यानंतर मातृत्वाच्या गुणधर्मामुळे देवीशी सुद्धा गाय जी आहे तर ती जोडलेली आहे. तसेच गाय ही वायुतत्वाचे प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अघ्न्या म्हटलं आहे तर गाय ही अद्वितीय आहे असे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदामध्ये गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. गाय ज्या ठिकाणी बसून आराम करते तर त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही.
होम हवन असेल, पूजापाठ असेल तर यामध्ये पंचगव्याचा वापर केला जातो आणि पंचगव्य जे आहे तर ते गायीपासूनच बनवले जाते. यानंतर गायीच्या गळ्यामध्ये आपण जर घंटी बांधली तर 33 कोटी देवतांची आरती केल्याचे पुण्य आपल्याला मिळत असते. गायीच्या शेणामध्ये लक्ष्मीचा वास आहे तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे. तर एवढी ही गोमाता जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानली जाते. आता गायीच्या अंगाला स्पर्श करण्या अगोदर आपल्याला तिला एक वस्तू खायला घालायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, आपली काही कामे आहेत जी पूर्ण होत नाहीत, रखडलेली आहेत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या आहेत किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील तर काय करायचं, तुमच्या घरी गायी असेल किंवा शेजारी गायी असेल, आजूबाजूला असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये जाऊ शकता. तर सर्वप्रथम गायीच्या पायावरती पाणी ओतायचं, त्यावरती हळदी कुंकू लावायचं, तिच्या कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आणि त्यानंतर आपल्याला तिला एक वस्तू खायला द्यायची आहे. आता ही वस्तू आपल्या समस्येनुसार वेगवेगळी असणार आहे. म्हणजे बघा, आपली कामे रखडलेली आहेत, आर्थिक परिस्थिती सुधारत नाही, घरामधली गरिबी जी आहे तर ती काही केल्या संपत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, एक चपाती बनवायची आहे. आपण जेव्हा जेवण बनवतो म्हणजे स्वयंपाक करतो तर त्यावेळेला पहिली चपाती ही गायीसाठी बनवायची आहे. छोटीशी चपाती बनवा, तिला तूप लावायचं आहे आणि तासभर भिजवलेली हरभरा डाळ तिच्यावरती ठेवायची आहे. अगदी तुम्ही 5 ते 7 दाणे जरी हरभरा डाळीचे ठेवले तरीसुद्धा चालतील किंवा चमच्याभर ठेवली तरी चालेल. आणि त्यावरती छोटासा एक गुळाचा खडा, तर चपाती, हरभरा डाळ आणि गुळाचा खडा, तर असा घास आपल्याला गाईला द्यायचा आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, ही वस्तू खायला दिल्यानंतर आपल्याला आपली इच्छा जी आहे तर ती तिच्या कानामध्ये सांगायची आहे. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. आणि नंतर गाईला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे आणि तिला आपल्याला नमस्कार सुद्धा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण चपाती, हरभरा डाळ आणि गूळ असं एकत्र गाईला खायला देऊ शकतो. त्याचप्रमाणे बघा, ज्या व्यक्तीचे भाग्य साथ देत नाही अशा व्यक्तीनं काय करायचं आहे तर आपल्या उजव्या हातावरती आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आणि गाईसमोर आपल्याला तो हात धरायचा आहे, म्हणजे गाईला चाटायला आपल्याला द्यायचा आहे. परंतु हे सर्व करताना काळजीपूर्वक करायचं आहे. गाईचा स्पर्श हाताला झाला म्हणजे आपल्या हातावरून गायीने जर तिची जीभ फिरवली तर असं म्हटलं जातं की आपल्या हातावरील रेषा ज्या आहेत तर त्या सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते, आपले दुर्भाग्य जे आहे तर ते सौभाग्यामध्ये बदलते. त्यामुळे तुम्ही आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी गाईला गुळाचा खडा जो आहे तर तो खायला देऊ शकता. तसेच मुले अभ्यासामध्ये मागे असतील, त्यांची स्मरणशक्ती सुधारत नसेल किंवा मुले सतत किरकिर करतात, हट्टीपणा करतात, तर अशा मुलांच्या हातून गाईला हिरवा चारा खायला द्यायचा आहे. यामुळे मुलांची स्मरणशक्ती सुधारते. त्याचप्रमाणे मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. आणि गाईला आपण हिरवा चारा जेव्हा खायला घालत असतो तर त्यावेळेला बुधग्रहाची स्थिती जी आहे तर ती सुधारते, सर्व संकटे जी आहेत तर ती सुद्धा नष्ट होत असतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाईला ही वस्तू खायला आपण दिल्यानंतर आपल्याला गाईच्या एका अंगाला स्पर्शसुद्धा करायचा आहे. गाय जी आहे तर तिच्यावरती सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो आणि गाईच्या वरच्या पाठीच्या भागामध्ये सूर्यकेतू नाडी जी आहे तर ती असते आणि यामुळेच बघा गाईचं जे दूध आहे तर ते किंचित पिवळसर असतं आणि हा जो उंचवटा आहे तर त्यावरूनच आपल्याला हात फिरवायचा आहे. आपण जेव्हा गायीच्या या उंचवट्यावरून हात फिरवतो की ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी आहे तर आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात, दारिद्र्य नष्ट होते, सर्व आजारांचा नाश होतो. त्याचप्रमाणे आपली आर्थिक परिस्थिती जी आहे तर तीसुद्धा सुधारते. त्यामुळे आवर्जून आपल्याला गायीच्या या अंगाला स्पर्शसुद्धा करायचा आहे. आणि अनंत चतुर्दशीचा दिवस जो आहे तर तो श्रीहरी विष्णूंना समर्पित असतो. विष्णू जे आहेत तर ते या व्रताची मुख्य देवता असतात. म्हणजे अनंत चतुर्दशीचं जे काही व्रत केलं जातं तर या व्रताची मुख्य देवता विष्णू आहेत आणि गाय जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. आणि म्हणूनच आपल्याला या वस्तू गाईला खायला द्यायच्या आहेत आणि तिच्या एका अंगाला आपल्याला स्पर्श जो आहे तर तो सुद्धा करायचा आहे. आपल्या दारामध्ये कधीही जर गाय आली तर तिला आपल्याला काही ना काही खायला द्यायचं आहे, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्येच गाय जात असते आणि आपल्या दारामध्ये गाय येणं हा सुद्धा एक शुभ संकेत असतो. त्यामुळे नक्की तुम्ही या अनंत चतुर्दशीला गाईला ज्या व्हिडिओमध्ये आपण वस्तू बघितलेल्या आहेत तर त्यापैकी एक वस्तू खायला द्या आणि नक्कीच तुम्ही गाईच्या उंचवट्याला म्हणजे ज्या ठिकाणी सूर्यकेतू नाडी आहे तर त्या ठिकाणी स्पर्श करायला विसरू नका, ज्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या नष्ट होतील.